मित्रमैत्रिणींनो, तुमच्या घरात आईबाबांपैकी कुणी I T कंपनीमधलं असेल किंवा कॉलेजातले ताईदादा असतील तर कोडिंग हा शब्द तुम्ही ऐकला असेल. कोडिंगमुळं ते वैतागून गेले, चिडचिड करतायत असंही तुम्हाला दिसलं असेल, बरोबर ना? कोडिंग म्हणजे गुंतागुंतीची भाषा, खूप किचकट डोके खाऊ काम असं तुम्हालाही वाटतंय ना? पण दोस्तांनो, हे कोडिंगचं काम आपण आत्तापासूनच शिकायला सुरुवात केली तर खूप कठीण वाटतंय. थांबा थांबा, काही कठीण नाही. हे काम सोपं करण्यासाठी आपल्याला मदत करणार आहे एक ग्रास हॉपर, नागतोडा. नाही नाही, तुमचं नाक धरणारा नागतोडा नाही काही दोस्तांनो, घाबरू नका. आणि कोडिंग आणि नागतोडा यांचा काय संबंध असाही प्रश्न तुमच्या मनात आला ना? सांगतो सांगतो, कोडिंग सोपं करणारा हा नागतोडा आहे ॲपमधला. येस, ग्रास हॉपर नावाचं ॲप वापरून कोडिंग आपण अगदी छोट्या छोट्या पायऱ्यांनी शिकू शकतो. इथं कोड तयार करून छोटे छोटे फ्लॅग्स तयार करायचे, चक्क केक तयार करायचा, प्रश्नांना उत्तरं द्यायची आणि इतर कितीतरी गोष्टी करायच्या. हळूहळू तुम्ही कोडिंगमधले एकदम मास्टरच बनून जाणार बरं का. घरातले बिल गेट्सच मग तुम्ही. कोडिंग या विषयाचं टेन्शनच घ्यायची गरज नाही. भारी ना? मग करायचं सुरू. ओके, ॲप डाउनलोड करण्यासाठी प्ले स्टोअरवर टॅप करूया. मग गुगल प्ले सर्च एरियामध्ये ग्रास हॉपर असं टाईप करूया. Grasshopper learn to code for free हे ॲप आलं की त्याच्यावर टॅप करूया. आता इन्स्टॉलवर टॅप करूया. हे ॲप पहिल्यांदा डाउनलोड होईल आणि मग इन्स्टॉल होईल हे तुम्हाला आता माहितीच आहे. ॲप इन्स्टॉल झालं की ओपनवर टॅप करूया. ओके, आता आलो बरं का आपण कोडिंगच्या या विश्वात. इथं खाली साइन इन विथ गुगल या ऑप्शनवर टॅप करूया. दोस्तांनो, इथं तुम्ही पालकांची मदत नक्की घ्या हं. ओके, हम्म, आता आपला कोडिंगचा प्रवास सुरू झाला बरं का. इथं नेक्स्टवर टॅप करूया. हे बघा, इथं चुका न होण्याची खात्री दिली जातीये. ठीक आहे, आपण नेक्स्टवर टॅप करू. इथं विचारलं जातंय की हा तुमचा कोडिंगचा पहिलाच अनुभव आहे का? हो, तसंच आहे ना. त्यामुळं yes, I am new to coding या ऑप्शनवर टॅप करू. हम्म, आता करायची का सुरुवात? कोडिंगची प्रक्रिया सुरू करण्याआधी थोडं वॉर्मिंग अप करूया, म्हणजे नंतर जरा सोपं जाईल. दोस्तांनो, या प्रश्नांची उत्तरं देणं म्हणजे कोडिंग नाही बरं का. कोडिंगची थोडक्यात तयारी असं म्हणूया.
टेन्शन अजिबात घ्यायचं नाही हा. चलो स्टार्ट क्विजवर टॅप करू. आता इथं पहिलाच प्रश्न, what is code? उत्तर काय बरं? Yes, how we communicate with computers. या उत्तरावर आपण टॅप करूया. बघा, आपलं उत्तर बरोबर आलंय. खाली काही जास्तीची माहिती पण सांगितली आहे कोडबद्दल. ओके, आपण आता कंटिन्यूवर टॅप करू. अभी दुसरा सवाल, what is coding? वाचा बरं options. Writing instructions for a computer to follow. हे उत्तर बरोबर वाटतंय? लॉक किया जाय? ओके, मग करूया टॅप त्याच्यावर. येस, ये भी सही जवाब. खालची माहिती पण वाचू आणि कंटिन्यूवर टॅप करू. आता या तिसऱ्या प्रश्नासाठी जावास्क्रिप्ट, पायथॉन आणि जावा असे तीन ऑप्शन आहेत. त्यातलं जावास्क्रिप्ट हे उत्तर बरोबर वाटतंय? ठीक आहे, मग या ऑप्शनवर आपण टॅप करू. हम्म, ये भी सही जवाब. इथंही खालची माहिती वाचूया आणि कंटिन्यूवर टॅप करूया. आता इथं below shows what JavaScript looks like but what can JavaScript do असा प्रश्न आहे. इथं पहिला ऑप्शन बरोबर वाटतोय ना? Create a website. Yes, त्याच्यावर टॅप करूया. हे पण उत्तर बरोबर. पुन्हा कंटिन्यूवर टॅप करू. हुश, आपली प्राथमिक परीक्षा पूर्ण झाली बरं का. आता कोडिंगची फंडामेंटल्स म्हणजे प्राथमिक तत्व आपण जाणून घेऊया. त्यासाठी स्टार्ट कोडिंगवर टॅप करू. दोस्तानो, इथं आपल्याला कोडनं फ्रेंच फ्लॅग तयार करायचा आहे बरं का. त्यासाठीच्या इन्स्ट्रक्शन्स म्हणजे सूचना वाचू आणि नेक्स्टवर टॅप करू. हे बघा, अशा पद्धतीनं आपल्याला फ्लॅग तयार करायचा आहे. ओके ना? आपण नेक्स्टवर टॅप करू. हे बघा, इथं सोपं व्हावं म्हणून असे तीन बॉक्सेस काढून दाखवलेत. ठीक आहे, आपण स्टार्ट पझलवर टॅप करू. ओके, आता इथं प्रत्यक्ष कोड दिसतायत बरं का, म्हणजे आपलं अर्धं काम झालंच आहे. पुढचे कोड लिहिण्यासाठी खालच्या निळ्या पट्टीवर आपण टॅप करू. आता इथं पहिला कोड काय असेल? बरोबर, ड्रॉ बॉक्स. पुढं कंसात काय? Yes, blue. Great. आता हा कोड लिहिल्यावर काय होतं हे बघण्यासाठी हिरव्या गोलातल्या बाणावर आपण टॅप करू. ओहो, असा येतोय निळा चौकोन. ग्रेट. आता पुन्हा टॅप करून आपण पुढचा कोड लिहूया. पुढचा कोड ड्रॉ बॉक्स आणि कंसात काय? Yes, white. त्याच्या पुढं पुन्हा ड्रॉ बॉक्स.
आणि कंसात काय सांगा सांगा. Yes, red. आता आपण या हिरव्या गोलावर टॅप करूया आणि आपण कोड लिहिल्यावर फ्लॅग कसा दिसतो ते बघूया. ओ हो, आला की आपला कोड परफेक्ट. बघा, आपल्यावर अभिनंदनाचा वर्षाव झालाय. बढिया. आता वाढला ना आत्मविश्वास? मग चला नेक्स्ट लेसनवर टॅप करूया. दोस्तानो, कोड लिहिणं हे एक तंत्र आहे, तेच तर आपण शिकतोय. आता इथली माहिती तूर्त नुसती वाचू आणि वरच्या उजव्या कोपऱ्यातल्या एक्सवर टॅप करू. दोस्तानो, आपला फ्रेंच फ्लॅग तयार करून झालाय. आपण आता त्याच्या वरच्या या गॅबोनीज फ्लॅगवर टॅप करू. ओके, बघा अशा पद्धतीनं फ्लॅग तयार करायचा बरं का आपल्याला. सूचना काळजीपूर्वक वाचा. स्क्रोल करून खाली येऊया. इथं फ्लॅगची पहिली हिरवी पट्टी आणि त्याच्या पुढच्या ओळीत चौकोन तयार केलेला दिसतोय. पुन्हा स्क्रोल करूया. इथं कोड दिसतायत. आणखी खाली येऊया. हां, आता इथं आपल्याला पुढचे कोड लिहायचेत. पहिल्यांदा ड्रॉ बॉक्स सिलेक्ट करूया. पुढं येलो, पुन्हा ड्रॉ बॉक्स आणि पुन्हा येलो. ग्रेट. आता काय? न्यू लाईन, त्यानंतर पुन्हा ड्रॉ बॉक्स, ब्लू, पुन्हा ड्रॉ बॉक्स, पुन्हा ब्लू, पुन्हा ड्रॉ बॉक्स आणि पुन्हा ब्लू. ओके, आता बघायचे हे कोड वापरून. त्यासाठी हिरव्या गोलातल्या बाणावर टॅप करू. ओहो, क्या बात है, हमने कर दिखाया. बघा, आता एक्सपर्ट होत चाललो आहोत आपण, होय ना? आता नेक्स्ट लेसनवर टॅप करूया. पण हा how many blue हा सेशन लॉक आहे बरं का. तो अनलॉक करण्यासाठी आपण फंडामेंटल्समध्ये प्रॅक्टिसवर टॅप करूया. दोस्तांनो, आपण फंडामेंटल्समधली जितकी प्रॅक्टिस कोडी सोडवू तितकी पुढची कोडी अनलॉक होत जातील असं इथं सांगितलंय. कर लेंगे हम ये भी. तर आता प्रॅक्टिस वाढवण्यासाठी बेनिन फ्लॅगवर टॅप करू. ओके, आता इथं बघा हं, असा फ्लॅग आपल्याला कोड लिहून तयार करायचा आहे. नीट बघितलात ना? आता खाली जाऊया. हे बघा, इथं या पट्टीत हिरवा बॉक्स आणि पुढं दोन पिवळे बॉक्सेस तयार केलेत. त्याचा कोड इथं खाली लिहिलाय. आपल्याला पुढचा कोड लिहायचा आहे. रेडी मग? काय असेल पुढं? येस, बरोबर, ड्रॉ बॉक्स, मग ग्रीन, मग पुन्हा ड्रॉ बॉक्स, मग रेड, मग पुन्हा ड्रॉ बॉक्स आणि पुन्हा रेड. हम्म, भला मोठा कोड तयार झालाय हं. तो प्ले करून बघूया आता. हिरव्या गोलातल्या बाणावर टॅप करूया.
ओहो दोस्तानो, हे पण जमलं की आपल्याला. हुर्रे, मस्तच. आता पुन्हा नेक्स्ट लेसनवर टॅप करूया. दोस्तानो, इथं आपल्याला आणखी प्रॅक्टिस करायची आहे का असं विचारलं जातंय. वरच्या एक्सवर टॅप करून आपण प्रॅक्टिस सुरू ठेवू शकतो. मात्र तूर्त आपण खालच्या रिटर्न टू फंडामेंटल्सवर टॅप करू. हम्म, हमने कर दिखाया. आता पुन्हा फंडामेंटल्सवर टॅप करूया आणि त्यात प्रोफाईलवर टॅप करूया. इथं आपण नोटिफिकेशन्स ऑन करूया. हम्म, आता इथं वर उजव्या कोपऱ्यात पॉइंटसुद्धा दिसतायत बघा. शेजारी ट्रॉफी पण आहे. सही. दोस्तानो, यानंतर तुम्ही अशाच प्रकारे एक एक पायरी पुढं जात कोडिंगच्या या प्रक्रियेत एकदम एक्सपर्ट बनू शकता. हळूहळू पुढच्या पायऱ्या थोड्या अवघड होत जातील आणि तुमचं ज्ञानसुद्धा वाढत जाईल. म्हणजे थोडक्यात कोडिंगमधले तुम्ही मास्टरच बनणार. मोठे झाल्यावर कितीही किचकट कोड तुम्ही अगदी झटक्यात लिहू शकाल. भन्नाटच. आपला हा ग्रास हॉपर म्हणजे नाकतोडा किती भारी निघाला ना? मग उगीच घाबरत होता तुम्ही. तुम्ही हे ॲप वापरा आणि मित्रांना पण सांगा. Happy coding.